नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी काम देतो आहेत बघा, तर ह्या पंढरपूरच्या ताई आहेत बघा. तर पंढरपूरहून ताईने आपल्याला हे आपल्या या गृहउद्योग जो आहे हाताने माती तयार करण्याचा गृहउद्योग, तर या गृहउद्योगात ताई जॉईन झालेले आहे आपल्याला. तर ताईंना आपण 1 किलो माल पाठवलेला होता. तर आज ताईंनी आपल्याला हे बघा एक वाती करून पाठवलं आहे. त्यांनी तिन्ही प्रकार आपल्याला करून पाठवले ताईंनी. हे बघा, या समई वाती करून पाठवलेल्या आहेत, अगदी एक सारखे आणि छान समई वाती करून पाठवलेल्या आहेत बघा ताईंनी. पुन्हा ह्या फुलवाती केल्या आहेत, खरंच खूप खूप सुंदर काम केलं आहे ताईंनी. या फुलवाती केलेल्या आहेत ताईंनी. आणि ह्या वस्त्रमाळ, वाव, मस्त, एकदम एकदम सुंदर काम ताईंनी केलेलं आहे. खरंच असंच काम जर सगळ्या महिलांनी केलं ना, खरंच आमच्याकडून खूप छान तुम्हाला सपोर्ट मिळणार आहे. ताईंना आता आपण याचे अशा ताईंनी सुंदर वस्त्रमाळ केलेले आहेत, त्याचं आपण ताईंना आता दुसरं जे पार्सल मी ताईंना पाठवणार आहे ना, तर मी त्यांना 2 किलोचं पार्सल पाठवणार आहे बघा, कारण खरंच खूप सुंदर काम करतायत ताई. हे बघा, हे वस्त्रमाळ किती सुंदर वाटतात बघा ताई, खरंच खूप छान काम केलं आहे तुम्ही. ताईंना आपण या पूर्ण माला, तर हे जे वस्त्रमाळ ताईंनी केलेले आहेत, आपण यांना 350 रुपये किलोच्या भावाने आपण ताईंना पैसे देणार आहेत. आणि ह्या समईवाती आणि फुलवाती याचं 300 रुपये किलोच्या भावाने, म्हणजे जेवढे याचं हे करून त्याचे पैसे त्यांना ताईंना पेमेंट केलं जाईल. खरंच खूप छान ताई काम केलं आहे ताईंना. असंच खरंच महिलांनी काम करावं आणि सगळ्या महिलांना मी खरंच खूप छान साथ देणार आहे. जर असा माल असले ना, तर आपलंही प्रोडक्शन पुढं पुढं म्हणजे आपले जे व्यापारी असतात ते छान पद्धतीने त्यांनाही आवडतं आणि तेही आपल्याला जास्तीत जास्त या प्रोडक्शनची मागणी करतात. तर असंच सगळ्या महिलांनी काम करावं आणि आपल्या या गृहोद्योगातून जॉईन व्हावं. असं जर तुम्ही सुंदर काम करून दिलं तर नक्कीच मी तुम्हाला 2 किलो कॉटन पाठवत जाणार आहे. त्याच्यामुळे तुमचं जे काम आहे ना ते कंटिन्यू चालत राहणार आहे, हे तुमचं काम नेहमीसाठी चालत राहणार आहे. तर खरंच असं काम करा आणि भरपूर ज्या ज्या महिलांना खरंच घरी बसून काम करायची इच्छा आहे ना, त्यांनी खरंच आपल्या या गृहोद्योगात जॉईन होऊन अशा प्रकारे अशा पद्धतीत छान काम करून मला द्या. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिलेली साथ हाच तर माऊली गृहोद्योगाचा ध्यास. धन्यवाद.